Shivsena ला लेचेपेचे समजू नये, सेनेला पटकणारा अजून जन्माला यायचा आहे, अशा शब्दात Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी भाजपावर हल्लाबोल केला.
Thackeray यांचे आजच्या अधिवे आणि युवा सेना प्रमुख आदित्यजी Thackeray यांचे मनपूर्वक स्वागत करते.
हे मजबूत नव्हे तर मजबूर सरकार आहे, असं वक्तव्य करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कालच्या वक्तव्यावर त्यांनी टीका केली. तर सरकारनं राम मंदिरासाठी कारणं सांगू नये, राम मंदिर कोर्टाचा विषय होता तर तेव्हा मतं का मागितली असा सवालही त्यांनी यावेळी केलाय.
मराठी यांची पोरं आम्ही भिणार नाही.
आम्ही पर्दाफाश केल्यामुळेच शेतकऱ्यांना न्याय मिळाला, तसंच Shivsena मुळे मराठी माणसाला ताकदीची जाणीव झाल्याचं वक्तव्य त्यांनी यावेळी केलंय. Shivsena च्या वतीनं स्थानिक लोकाधिकार समिती महाअधिवेशन 2019 आयोजन करण्यात आलंय, त्यात ते बोलत होते.
आपण माननीय सौ रश्मी वहिनींचे स्वागत आणि सत्कार करणार आहोत. स्थानीय लोकाधिकार समिती सन्मान चिन्हाने.
हे वल्लभभाई पटेल स्टेडियम का निवडलं? याचं कारण पूर्वी इथे कुस्त्या व्हायच्या, एक दुसरे को पटकते थे लोक. म्हटलं चला आपणही उतरून बघूया, कारण पटकीचे रोग माहित आहेत, पटकने वाला कोई आज तक पैदा नहीं हुआ है Shivsena को. कारण येतानाच मी ते वाक्य वाचलं की आम्ही अनेक भरत्या ओट्या पाहिलेल्या आहेत, लाट कसली लाट, अरे लाटीची लावू वाट आम्ही. त्याच्यामुळे लाटा बिटा हे आमच्यासमोर नसतो, आमची वाट आहे ती वाट ही भगवी वाट आहे, भगव्याची वाट आहे. त्यांची तुम्ही कोण किती तुमच्या पिढ्या उतरल्या तरी पटकने वाला, Shivsena को पटकने वाला पैदा हुआ नहीं, पैदा होने वाला नहीं है. हमें तो मजबूत सरकार चाहिए और जो विरोधी है उनको मजबूर सरकार चाहिए. मी नुसता मजबूत सरकारवाला नाहीये, मला मजबूत पाहिजे, जरूर पाहिजे, पण माझं प्रामाणिक मत असं आहे, हा सगळा गेल्या काही कालखंडाचा अनुभव घेतल्यानंतर एक वेळ सरकार मजबूर असलं तरी चालेल, पण माझा देश मजबूत असला पाहिजे, देश मजबूत पाहिजे. मजबूत सरकार डोक्यामध्ये हवा घुसल्यानंतर विरोधकांना जो गळा चेपणारा, म्हणजे देशातल्या विरोधकांना नाही, देशाच्या विरोधकांचा जो गळा चेपणारा पाहिजे तो पंतप्रधान नसेल आणि तो आमच्याच छातावरती बसणार असेल तर असलं मजबूत सरकार हे सगळ्यांनी मिळून चुलीत घालायचं नाही तर कुठे घालायचं? राम मंदिर, राम मंदिराचा मुद्दा आपण घेतलाच ना. मी पुन्हा पुन्हा सांगतो, ठासून सांगतो की होय, तो मी निवडणुकीसाठीच घेतला, निवडणुकीसाठीच घेतला. याचं कारण Shivsena प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर ताकाला जाऊन भांडं लपवणारी माझी अवलाद नाहीये. जे आहे ते ठणठणीतपणाने सांगतो, भांडं लपवणारी अवलाद नाही, पण मी दुसऱ्याचं भांडं फोडणार ते फोडण्यासाठी म्हणून मी राम मंदिराचा मुद्दा घेतलेला आहे. आज सुद्धा जर का मोदी सांगत असतील, सर्व शक्तिमान जगातला पुरुष सांगत असेल, विष्णूचे अवतार आणि राम मंदिर नाही बांधू शकत, विष्णूचे अवतार हे त्यांच्याच कार्यकर्त्यांचं, माझं नाही, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की विष्णूचे कितवे अवतार? 13वे. कदाचित आता विष्णू यांचा पहिला अवतार असं उलटं सांगायला लागतील. तरी राम मंदिर नाही बांधू शकत. नाही, काँग्रेस आड येते म्हणे, काँग्रेस आड येते. काय असेल ना ते काँग्रेसनी काय शेण खाल्लं असेल ते सांगा. आणि आज सुद्धा काँग्रेस काय करते, कशी आड येते राम मंदिराच्या, हे एकदा तुम्ही सांगा ना तुम्ही. आणि काँग्रेस राम मंदिराच्या आड येत होती म्हणून गेल्या वेळेला काँग्रेसला जनतेने पाठवून दिली होती ना घरी. काँग्रेसचा विरोधी पक्षनेता सुद्धा झालेला नाहीये. एवढी जबरदस्त शिक्षा देशातल्या तमाम जनतेने त्यांना दिली होती, कारण काँग्रेसचा कारभार आम्हाला नको होता आणि नको आहे. पण आज सुद्धा तुमच्याकडे संपूर्ण बहुमत असताना देखील तुम्ही राम मंदिर बांधताना त्याच्यात काँग्रेस अडथळा म्हणून आणते म्हणून सांगत असाल, तर जे मी पंढरपूरला बोललो होतो ते आज सुद्धा बोलतोय. आपली युती झाली होती ती हिंदुत्वाच्या विचारावरती झाली होती. होय, आम्हाला राम मंदिर पाहिजे, आम्हाला या देशामध्ये हिंदुत्व, हिंदू हा प्रमुख धर्म आहे आणि त्याचा मान सन्मान राखला गेला पाहिजेच, हे आमचं धोरण आहे आणि ते राहणारच.
तर Shivsena च्या वतीनं या स्थानिक लोकाधिकार समिती महाअधिवेशन 2019 आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यावेळेला Uddhav Thackeray यांनी मोदी सरकारवर सडकून टीका केलेली आहे.
प्रमुख आदित्यजी Thackeray यांचे मनपूर्वक स्वागत करते.
राम मंदिराचा मुद्दा त्यांनी पुन्हा एकदा उपस्थित केलाय, त्याशिवाय काँग्रेसवरही त्यांनी यावेळेला टीका केली आहे. Shivsena ला पटकणारा अजून जन्माला आलेला नाही असंही यावेळेला Uddhav Thackeray म्हणाले.
मराठी
या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून.
घेणार नाही.
कृष्णात, प्रत्येक संधी मिळाली की Uddhav Thackeray यांच्याकडून मोदी सरकारवर गेल्या काही दिवसात टीका केली जाते, त्याशिवाय राम मंदिराचा मुद्दा सुद्धा उपस्थित केला जातोय.
आपण माननीय सौ रश्मी.
सुवर्ण, गेल्या काही दिवसांपासून Shivsena आणि भाजप यांच्यामधल्या युती होणार आणि त्याचबरोबर जागा वाटपासंदर्भातल्या चर्चांना ऊत आला होता, परंतु या चर्चा केवळ बोलण्यासाठी आहेत, अफवा आहेत हे सांगण्याचा प्रयत्न आजच्या सभेमधून Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. कारण ज्या जोशामध्ये आणि यापूर्वी देखील जे आतापर्यंत Uddhav Thackeray बोलत आले होते तेच आज देखील Uddhav Thackeray यांनी बोललेलं आहे. आणि संपूर्णतः रोख त्यांचा हा भाजप विरोधात होता, भाजपच्या धोरणाविरोधात होता. राम मंदिरचा मुद्दा असो, सवर्ण आरक्षणाचा मुद्दा असू दे, त्याचबरोबर शेतकरी कर्जमाफीचा विषय असू दे, अशा सर्व मुद्द्यांवर त्यांनी भाजपला एक प्रकारे पुन्हा एकदा टार्गेट केलेलं दिसून येतो. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये Shivsena भाजप युती कितपत होते आणि त्याची चर्चा जी होते ती केवळ माध्यमामध्ये होते की प्रत्यक्षात होते हे देखील पाहणं गरजेचं आहे. परंतु आजच्या एकंदरीत Uddhav Thackeray यांचा भाषणाचा आणि त्यांनी संबोधन केलेला आणि शिवसैनिकांना जे आवाहन केलेलं आहे त्याचा एक गोषवारा लक्षात घेता अजूनही Shivsena कुठेतरी भाजपच्या विरोधातच कायम झालेली दिसून येते.
निश्चित.
राम मंदिरचा मुद्दा केवळ मतांसाठी मागितला जातोय का, तो जुमला आहे का आणि तो 15 लाखांप्रमाणे जुमला आहे का हे देखील सिद्ध करा असं भाजपला आवाहन केलं जातं.
हो,
आणि सवर्ण आरक्षणावरून तर त्यांनी सांगितलं की आरक्षण देऊन तुम्ही थांबणार आहात तर नोकऱ्या कुठं आहात त्याचं देखील उत्तर द्या.
निश्चित.
एकंदरीतच हा संपूर्ण Uddhav Thackeray आणि Shivsena जी आहे ती कुठेही विरोधक काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीच्या विरोधात कुठेही बोलले नाहीत, केवळ भाजपच्या विरोधामध्येच आज त्यांचं झालेलं आहे.
निश्चित धन्यवाद कृष्णात या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.
आपण.